नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सावनी मध्यरात्री गाडीतून घरी चाललेली असते. तेवढ्यात आदित्यचा फोन येतो. तेव्हा आदित्य विचारतो, मम्मा तू कुठे आहे? तेव्हा सावनी बोलते, अरे आदित्य बाळा, मी किड्स एक्झिबिशनला आले होते, मी तुझ्यासाठी खूप मस्त मस्त गिफ्ट आणले, आता मी घरी येतेच, असे म्हणून आता सावनी आदित्यचा फोन कट करते. त्यानंतर इथे आता मुक्ता, सागर व सई तिघेही एक्झिबिशनवरून घरी निघालेले असतात. तेवढ्यात समोरच सागर आणि मुक्ताच्या गाडीसमोर एक माणूस झोपलेला असतो. तेव्हा सागर गाडीतून उतरतो आणि त्या माणसाला उठवण्याचा प्रयत्न करतो. दादा काय झाले तुम्हाला, उठा, असे म्हणताच तो माणूस लगेच चाकूने सागरवरती वार करतो. आता मात्र सई आणि मुक्ता दोघेही खूपच घाबरून जातात. मग आता तो माणूस सागरला चाकू दाखवतो आणि म्हणतो, तुझ्या खिशात काय असेल ते लवकर काढ, आणि सागरवर वार करू लागतो. आता मात्र सई मुक्ता दोघेही जोरजोरात आरडू लागतात. तर तेवढ्यात सावनी ही एक्झिबिशनवरून घरी येत असते, तीही सगळा प्रकार बघत असते. आता मात्र सावनी ही खूप घाबरलेली असते. तेवढ्यात मुक्ता गाडीतून उतरते आणि म्हणते, सागर सागर तुम्ही ठीक आहात ना? आता लगेच मुक्ताला खाली उतरलेलं बघून सागर म्हणतो, तुम्ही आधी गाडीत बसा आणि गाडी लॉक करा. तेव्हा आता लगेच दोन तीन गुंड अजून आलेले असतात. आता ते सागरला मारू लागतात. तर हा सगळा प्रकार गाडीतून चोरून सावनी बघत असते. तेव्हा लगेच ते गुंड मुक्ता आणि सईकडे जाणार. तेव्हा सागर म्हणतो, फॅमिलीपासून दूर राहायचा, माझ्या फॅमिलीला काहीही करायचं नाही, असे म्हणून आता सागर त्या गुंडांची खूपच धुलाई करतो. तर मुक्ता आणि सई घाबरलेल्या अवस्थेत गाडीतून हे सगळं बघत असतात. आता तो गुंड सई आणि मुक्ताजवळ येणार, ते सागर येतो आणि त्यांची धुलाई करून त्या तिन्ही गुंडांना पळून लावतो. आता मात्र सावनी हे सगळं बघत असते आणि म्हणत असते, हा सागर ना स्वतःचे हातपाय तोडून घेणार आहे, असे आता ती मनाशीच म्हणत असते. मग आता एवढी धुलाई केल्यानंतर ते तीनही गुंड पळून जातात. तेव्हा आता लगेच मुक्ता आणि सई गाडीतून खाली उतरतात. सागर लगेच आता सईला मिठी मारतो आणि म्हणतो, सई बाळा तू ठीक आहेस ना? तेव्हा सई म्हणते, पप्पा तू तर हिरोच आहे, तू तर आज कमालच केली, तीन तीन गुंडांना पळून लावलं. मुक्ताई माझा पप्पा खूप डेंजर आहे ना? तेव्हा मुक्ता म्हणते, हो हो खरंच खूप छान आहे तुझा पप्पा, खरंच सागर तुम्ही या तीन तीन गुंडांना पळून लावलं. तेव्हा सागर म्हणतो, माझ्या फॅमिलीच्या वाटं जर कुणी गेलं ना तर तीन तीन काय तीस गुंडांशी हात करेन मी आणि त्यांना पळून लावेल. तेव्हा आता सागर मुक्ताला या झालेल्या घटनेबद्दल घरी काही सांगायचं नाही असे सांगून ठेवतो. तर हा सगळा प्रकार सावनी बघत असते. हे सगळं बघून तिला खूपच राग येतो, कारण या तिघांमध्ये तर खूपच प्रेम होती चालले असं ती मनाशीच म्हणत असते. ती आता खूपच रागाने या तिघांकडे बघत असते. मग आता सागर, मुक्ता व सई तिघेही घरी निघालेले असतात. आता गाडीजवळ आल्यानंतर मुक्ता लगेच बघते तर सागरच्या हाताला जखम झालेली असते. तेव्हा मुक्ता म्हणते, थांबा मी तुमच्या हाताला मलम करून देते. आता मुक्ता लगेच गाडीतून फर्स्ट एड बॉक्स आणते.
आणि आता सागरच्या हाताला मलम लावून पट्टी करू लागते. तेव्हा सागर म्हणतो, इतकं काही नाही लागलं. तेव्हा मुक्ता बोलते, खरंच तुम्ही त्या तीन तीन गुंडांना प्रत्युत्तर देत होता, खूप डेंजर आहात, खूप धाडसी आहात तुम्ही. सागर आता लगेच मुक्ताचे आभार मानतो. तेव्हा मुक्ता लगेच बोलते, तुमची एवढी उंची कमी असतानाही तुम्ही त्या गुंडांना पळून लावलं, ते गुंड किती उंच होते. तेव्हा सागर म्हणतो, मी काय तुम्हाला बुटका दिसतोय का? तेव्हा मुक्ता म्हणते, हो खरं कधी कधी एक्सेप्ट करावे माणसाने. आता लगेच सागर मुक्ताच्या हातातून त्याचा हात हिसकावून घेतो आणि म्हणतो चला. तेव्हा मुक्ता म्हणते, मी ड्राईव्ह करू का? तेव्हा सागर लगेच मुक्ताला टोमणे मारतो आणि म्हणतो, नाही, ड्राईव्ह करायला माझे पाय पुरतात. त्यानंतर इथे आता घरी आल्यानंतर सई आनंदातच आजीला आवाज देत असते. तेवढ्यात इंद्रा म्हणते, माझ्या सईमाऊने काय आणलंय माझ्यासाठी? आता सई लगेच मुक्ताकडे बघू लागते. तेव्हा मुक्ता बोलते, सई बाळा, आजीला म्हणा ते लहान मुलांचं एक्झिबिशन होतं, ते मोठ्या माणसांसाठी काही नव्हतं. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, ठीक आहे, मी तुझ्यासाठी मस्त भाजी बनवली, चल बरं आपण जेवण करून घेऊया. तेव्हा आता लगेच सई म्हणते, नाही आजी, मला भूकच नाही, आम्ही तिकडे भरपूर काही खाल्लंय. आता मात्र इंद्राला खूपच वाईट वाटतं. तेव्हा आता सई म्हणते, आजी तुला एक सांगू का, रस्त्याने येताना काय घडलं ते? तेव्हा आता सई सांगायला जाणार तेच मुक्ता लगेच तिचा विषय टाळते आणि म्हणते, सई माऊ तुझ्या हातात ज्या पिशव्या आहे ना त्या माझ्याकडे दे बरं, तुला जड झाल्या असतील ना. तेव्हा लगेच आता मुक्ता म्हणते, आणि तुला झोप नाही आली का? तेव्हा लगेच सई म्हणते, हो आजी मला झोप आली, असे म्हणून आता सई आतमध्ये जाते. तेव्हा आता इंद्रा तिला थांबवते आणि म्हणते, सई तुम्हाला काहीतरी सांगणार होते ना, येताना काय घडलं ते? मग आता सई म्हणते, नाही आजू, मला ना आता खरंच खूप झोप आली, मी जाते झोपायला. आता मुक्ता बोलते, हो कदाचित तिला खरंच खूप झोप आली असेल, उशीर झाला असेल ना. तेव्हा आता मात्र मुक्ता आणि सई गेल्यानंतर इंद्राला खूपच राग येतो. इंद्रा म्हणते, ही बाई ना माझ्या नातीला माझ्यापासून तोडते आणि मी इथे उपाशी पोटी राब राब राबते. स्वतःशीच म्हणू लागते, नाही इंद्रा, तुला असं हातावर हात धरून बसता कामा नये, तुला काहीतरी करावं लागेल, नाहीतर ही नवीन सून तुझ्याच डोक्यावरती मिऱ्या वाटेल. त्यानंतर इथे आता घरी आल्यानंतर सावनी झालेला सगळा प्रकार हर्षवर्धनला सांगू लागते आणि म्हणते, सागरने त्या तीन तीन गुंडांना पळून लावलं फक्त आपल्या फॅमिलीसाठी. तो सारखा म्हणायचा माझ्या फॅमिलीपासून दूर राहायचं बरं का, सांगून ठेवतो. हर्षवर्धन लगेच सावनीला म्हणतो, तुला या सगळ्याचा अर्थ समजतोय का? म्हणजे सागर सई आणि त्याच्या त्या नवीन बायकोच्या संसारात खूपच रमलाय, तो तुझ्यापासून लांब गेलाय आणि तू त्या मुक्ताला खूप भडकवण्याचा प्रयत्न केला, पण आता ती खूप लांब गेलेली आहे, ती खरंच खूप स्ट्रॉंग मुलगी आहे, आता तुझा प्लॅन सक्सेस कधीही होणार नाहीये. आता मात्र सावनी खूप चिडचिड करते आणि म्हणते, हर्ष प्लीज तू मला अजून त्रास देऊ नको.
मी ना आता सईला पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू करते. त्यासाठी मी आदित्यलाही सईच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायला सांगितलं, त्यामुळे घरात काय होतंय ते सगळं काही कळेल. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, तू त्या मुक्ताला सागरपासून तोडच, असं ना वाटायला पाहिजे त्याला की त्याच्या आयुष्यात एक बाई कधीच राहू शकत नाही, असे आता हर्षवर्धन सावनीला म्हणत असतो. त्यानंतर इथे आता मिहीर आणि मिहिका फोनवरती बोलत असतात. आता मिहिका लगेच मिहीरला सांगू लागते, तुला पिक्चरची स्टोरी माहिती आहे हिरो हिरोईनची, हिरोईन कशी हिरोवर इम्प्रेस होते. तेव्हा मिहीर म्हणतो नेमकं झालंय काय? तेव्हा आता लगेच काल झालेला एक्झिबिशनवरून घरी येताना सगळा प्रकार आता मिहिका मिहीरला सांगू लागते. काल सागर जीजूंनी त्या तीन गुंडांची धुलाई केली आणि ताई आणि सई त्यावर खूपच इम्प्रेस झालाय. ताईला सागर खूपच आवडायला लागलाय असं मला वाटतंय. मिहीर आता गप्प बसलेला असतो, कारण त्याने जे गुंड पाठवलेला असतो तो काल गेलेलाच नसतो. मग दुसऱ्या कोणत्या गुंडांनी हमला केला याचा तो विचार करू लागतो. तेव्हा मिहिका लगेच बोलते, मिहीर काय झालं, तू गप्प का बसला, हे सगळं प्लॅनिंग तुझं होतं का? तेव्हा मिहीर म्हणतो, नाही नाही माझं काही प्लॅनिंग नव्हतं. तेव्हा मिहिका म्हणते, तुला आठवतं का तू एकदा असंच माझ्याकडे गुंड पाठवला होता, पण त्या गुंडांचं नशीब खराब होतं, मी त्यांची खूपच धुलाई केली होती ना. तेव्हा आता लगेच मिहीर बोलतो, तसा मी गुंड बघितला होता, सगळं प्लॅनिंग केलं होतं, पण तो भाड्याचा गुंड नेमका आलाच नाही. पण बरं झालं हा खरा गुंड आला आणि सागरने त्याची धुलाई करून आता मुक्तावहिनी त्याच्यावरती इम्प्रेस झाली, त्यांनी मुक्ता आणि सईला वाचवलं ना. आता मात्र मिहिकाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, तुला अशा फालतू आयडिया येतात तरी कुठून, मला ना तुझी लाज वाटते. पुन्हा असे प्लॅन करायचे असतील तर मी ना जेवढं तुझ्याबरोबर बोलते ना फोनवर तेवढं पण बोलणार नाही, असे म्हणून आता फोन कट करते. तेव्हा मिहीर म्हणतो, उगाच तो भाड्याचा गुंड बघितला, इथे खरोखरचा गुंड असतानाही. त्यानंतर इथे आता हॉलमध्ये इंद्रा आणि मुक्ता आलेले असतात. आता मुक्ता सईमाऊला शाळेत सोडवायला निघालेली असते. तेव्हा लगेच इंद्रा तिला म्हणते, आज ना मला बाहेर जायचंय, त्यामुळे संध्याकाळचा सगळा स्वयंपाक तू करायचा आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, पाच ते सात मला क्लिनिकमध्ये थांबावं लागेल, तिथून आल्यानंतर मी सगळा काही स्वयंपाक आटपेल. तेव्हा आता इंद्रा लगेच म्हणते, दिवसभर पदर सोडून सईमाऊ सईमाऊ करत असते, आता बस राबत घरात, असे म्हणून आता मुक्ता लगेच सईला घेऊन शाळेत निघालेली असते. त्यानंतर त्यानंतर मग आता सईला शाळेत सोडल्यानंतर मुक्ता क्लिनिकमध्ये निघालेली असते. तेवढ्यात मुक्ताला समोर लगेच स्वाती दिसते. आता स्वातीला बघताच मुक्ताला धक्काच बसतो. तर स्वातीताई तर दुबईला गेल्या होत्या, मग ते इथे काय करताय? आता मुक्ता लगेच स्वातीचा पाठलाग करू लागते. आता स्वातीचा पाठलाग करता करता मुक्ता तिच्या मागे हॉटेलवरती पोहोचलेली असते. आता स्वाती तिच्या रूममध्ये गेलेली असते. तर आता स्वातीचा रूमचा नंबरही मुक्ताला समजलेला असतो. आता मुक्ता काहीही विचार न करता स्वातीचा पाठलाग करण्याचं ठरवलेलंच असतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मुक्ता घरी आलेली नसते, त्यामुळे सागर लगेच माधवी आणि पोरू काकांकडे जातो आणि त्यांना विचारतो, मुक्ता इथे आली का? तेव्हा पोरू काका आणि माधवी बोलतात, नाही मुक्ता इथे आलीच नाही. आता मात्र सर्व घरच्यांना खूप टेन्शन आले असतात. तेव्हा बापू काका बोलतात, आपल्याला सुनबाईला शोधावं लागेल.
तर इथे आता मुक्ता स्वातीच्या रूममध्ये जाते. आता मुक्ताला समोर बघताच स्वातीला धक्काच बसलेला असतो, कारण तिचे सत्य आज पकडलेले असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.